lalit modi तसं सतत चर्चेत असलेलं एक मोठं नाव, पण सध्या हे नाव चर्चेत आलंय एका देशासोबत, तो देश म्हणजे Vanuatu. आता Vanuatu देश आणि lalit modi यांचं कनेक्शन नेमकं काय, हा देश नेमका कसा आहे आणि एकंदरीतच सध्या ही दोन नावं चर्चेत का आली आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मंडळी, lalit modi हे नाव तसं आपल्यासाठी काही नवीन नाही, तरी ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी. भारतातील एक प्रसिद्ध आणि वादग्रस्त बिझनेसमन आणि IPLचा गॉडफादर समजला जाणारा व्यक्ती म्हणजे हा lalit modi. 2010 साली भारतात एक मोठा झोल करून तो देश सोडून पळून गेला आणि लंडनला स्थायिक झाला. सट्टेबाजी, मॅच फिक्सिंग आणि भूखंड घोटाळ्यात सुद्धा त्याच्यावर आरोप झाले. पुढे त्याला भारताने फरार घोषित केलं आणि तेव्हापासून lalit modi लंडनलाच राहून आलिशान जीवन जगत होता. मात्र गेल्याच आठवड्यात lalit मोदीने लंडन सोडून Vanuatu देशाचं नागरिकत्व सुद्धा मिळवलं. पण आता अशी बातमी येते की Vanuatu देशाने मोदीचं नागरिकत्व रद्द केलंय. थोडक्यात ललित मोदीची अवस्था सध्या ना घर का ना घाट का अशी झाली. पण या सगळ्यात ललित मोदीला ज्या देशाचं नागरिकत्व मिळणार होतं तो देश बराच चर्चेत आलाय. धर्तीवरचा स्वर्ग अशी ओळख असलेला Vanuatu हा देश मागच्या काही काळात वेगवेगळ्या देशातील गुन्हेगारांचा खास अड्डा झाल्याचं म्हटलं जातंय. पण त्या देशात असं नेमकं काय आहे की गुन्हेगारांना तिथे राहावंसं वाटतंय? तर मंडळी, 7 मार्चला ललित मोदीने त्याचा भारतीय पासपोर्ट परत करण्यासाठी अर्ज केला होता आणि त्याने Vanuatu या देशाचं नागरिकत्व मिळवलं होतं. पण भारत सरकारच्या दबावानंतर या देशाने सुद्धा ललित मोदीचं तिथलं नागरिकत्व रद्द केलं. आता या Vanuatu देशाबद्दल सांगायचं झालं तर 2024च्या हॅपी प्लॅनेट्स इंडेक्समध्ये वानुआतूला जगातील सर्वात आनंदी देश म्हणून घोषित करण्यात आलं होतं. भारताच्या पॉंडिचेरी इतकंच त्याचं क्षेत्रफळ आहे. असं म्हणतात की पृथ्वीवर झालेल्या एका ज्वालामुखीच्या विस्फोटातून 83 छोटी छोटी बेटं तयार झाली आणि त्याच बेटातून हा देश उदयास आला. असं असलं तरी तिथल्या फक्त 65 बेटांवरच लोकवस्ती आहे आणि हा सगळा प्रदेश तब्बल 1300 किलोमीटरच्या पट्ट्यात पसरलेला आहे. रिपोर्टनुसार या देशाची लोकसंख्या फक्त 3 लाख इतकीच आहे. वानुआतूचं अधिकृत चलन वाहतू आहे आणि या देशात इंग्रजी, फ्रेंच आणि बिलास्मा या 3 अधिकृत भाषा आहेत. आता तिथल्या नैसर्गिक सौंदर्यामुळे याला पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पण या सगळ्या गोष्टींना बाजूला सारून देशभरातले श्रीमंत लोक इथे नागरिकत्व मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात. पण इथे नागरिकत्व मिळवण्याची प्रोसिजर खूपच सोपी आहे. इथे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट इमिग्रेशन प्लॅन अंतर्गत म्हणजेच थेट पैसे देऊन या देशाचं नागरिकत्व मिळवता येतं. म्हणजेच कोणत्याही व्यक्तीने जर इथे 1 कोटी 30 लाख रुपये भरले तर त्याला या देशाचं नागरिकत्व आणि पासपोर्ट हे सहज मिळतं. तेही तुम्ही ऑनलाईन माध्यमातून नागरिकत्व मिळवू शकता.
दरम्यान Vanuatu देशाला टॅक्स हेवन देश असं म्हटलं जातं, कारण या देशात कोणत्याही प्रकारचा टॅक्स लागू होत नाही. इव्हन इथे वारसा कर किंवा कॉर्पोरेट कर सुद्धा बसत नाही. म्हणजे जर एखाद्याचा व्यवसाय वानुआतूमध्ये नोंदणीकृत असेल आणि उत्पन्न परदेशातून येत असेल तरीही त्याला कर भरावा लागत नाही. त्यामुळेच हे मोठमोठे व्यावसायिक इथलं नागरिकत्व घेण्यासाठी धडपडत असावे. आता ललित मोदीने सुद्धा तेच केलं आणि त्याला वानुआतूने नागरिकत्व दिलं. पण आता Vanuatu देशाचे पंतप्रधान जोथान नापाट यांनी आपल्या प्रशासनाला सूचना देत ललित मोदीचा पासपोर्ट रद्द करण्याची घोषणा केली. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही ललित मोदीला पासपोर्ट देताना त्याची पार्श्वभूमी तपासली नव्हती, मात्र त्याला नागरिकत्व दिल्याच्या 24 तासात आम्हाला माहिती मिळाली की भारताने lalit modi विरोधात अलर्ट नोटीस जारी केली. याबाबतची पूर्वकल्पना आम्हाला असती तर आम्ही ललित मोदीचं नागरिकत्व नाकारलं असतं, पण आता याची कल्पना मिळाल्यानंतर आम्ही ललित मोदीचं नागरिकत्व रद्द करतोय असे या देशाचे पंतप्रधान म्हणाले. आता हा ललित मोदीसाठी एक मोठा फटका मानला जातोय. पण ललित मोदीचा आता पुढे काय हा प्रश्न अनेकांना पडलाय. पण lalit modi हा काही एकटा नाहीये ज्याला दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घ्यायचं होतं किंवा जो फरार म्हणून घोषित केला गेलाय. मेहुल चोक्सी, नीरव modi, Vijay Mallya ही सुद्धा अशीच काही नावं आहेत. आता त्या सगळ्यांना भारत सरकार कधी परत आणणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.